bhimakoregaon येथे 1 जानेवारी 1818 रोजी झालेल्या युद्धात विजय मिळवून दिल्याबद्दल या ठिकाणी शहीद झालेल्या सैनिकांच्या स्मरणार्थ ब्रिटिशांनी भीमा नदीच्या काठी 75 फूट उंच vijaystambha उभारून त्यावर 49 सैनिकांची नावं कोरली. यामध्ये 20 शहीद व 3 जखमी महार सैनिकांची नावे आहेत. 2007 वर्षापूर्वी म्हणजेच 1 जानेवारी 1927 रोजी डॉ.बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी स्वतः गेले होते. त्या दिवसापासून या ठिकाणी शौर्य दिन साजरा होत आहे. याच शौर्य दिनाचे औचित्य साधून डॉ.बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती सोनिवली बदलापूर या ठिकाणी या विजयस्तंभाची प्रतिकृती उभारण्यात आली होती. ज्यांना bhimakoregaon येथे जाता आले नाही त्यांनी या ठिकाणी या विजयस्तंभाला मानवंदना.
महारांच्या इतिहासाने जानेवारीचा दिवस उगवतो तो म्हणजे आजचा 1 जानेवारी. 500 महाराने जो इतिहास घडवला आणि पेशवाई जे हरवला तो महारांच्या विजयातला महत्वाचा दिवस म्हणजे आजचा दिवस. आणि म्हणून त्या भीमा कोरेगावच्या इथं प्रथम बाबासाहेब आंबेडकरांनी इथं अभिवादन करण्यासाठी गेले होते आणि त्यापासून जी परंपरा सुरू झाली ती आज अखेर 207 वर्ष झाली, ती परंपरा आज अखेर टिकून राहिलेली आहे. आणि तिथं लहान मुलांच्या पासून अगदी वृद्धांच्या पर्यंत तिथं जातात, तिथं गेल्यानंतर एक स्फूर्ती मिळते आणि त्या स्फूर्तीचा उपयोग वर्षभर काम करायला मिळतो. म्हणून हा दिवस एकंदरीत आंबेडकरी जनतेसाठी खूप महत्वाचा आहे.
चातुर्वर्ण समाजाची वर्णव्यवस्था असल्यामुळे लढणं हे काम तुमचं नव्हे अशा तऱ्हेने हिणवून या जातीला ठेवलं होतं. ती जात खरी लढवय्या होती आणि त्यांना महाआरी म्हटले. महाआरी म्हणजे महाशत्रू म्हटलेला आहे. का महाशत्रू म्हटलेलं आहे? कारण ती शूरवीर आहे आणि त्यांना आपण सैन्यात घेणं किंवा आपल्या बरोबरीनं वागवणं हे त्यांना कमीपणाचं वाटत होतं किंवा त्यांच्या सूर्याच्या सूर्यासमोर आपली पंथी चालणार नाही या दृष्टिकोनातून त्यांना लांब ठेवलेलं होतं. परंतु तो चान्स ब्रिटिशांनी या समाजाला दिला आणि आपलं शौर्य दाखवलं. आणि ही शौर्यवंत अशी जात होती, जी शौर्यवंत शूरांची जात होती, ती जात त्यांनी शौर्य आपले पणाला लावून ब्रिटिशांना आपल्या सत्तेवर यश मिळवून दिलं. आणि 1 जानेवारी 1818 मध्ये संपूर्ण भारतभरातली जी राजेशाही होती, जी वर्णव्यवस्थीय राजेशाही होती, ती नष्ट करून टाकली. आणि असा हा गौरव केलेला आहे या आपल्या समाजातील महाआरी समजलेल्या या महार समाजानं. आणि म्हणून आज त्या ठिकाणी ब्रिटिशांनी जो स्तंभ बांधलेला आहे, शौर्य स्तंभ बांधलेला आहे, तिथे बाबासाहेबांनी स्वतः जाऊन त्याचा गौरव केला आणि त्यानंतर आपल्या समाजाने आज ही परंपरा चालू ठेवलेली आहे.
आपल्या वडिलांना म्हणजे अशा परिस्थितीत असताना देखील बाबासाहेबांबद्दल जो काही आदर आहे आणि अशा परिस्थितीत ते देखील ते आलेले आहेत.
सर्वात प्रथम जय भीम सर्वांना. माझं नाव अमोल अहिरे. माझे वडील सीताराम अहिरे. जवळजवळ 2-2.5 वर्ष आपलेलं आहे. परंतु त्यांची इच्छा होती येण्याची, तर 1 जानेवारीला मानवंदना म्हणून आम्ही या ठिकाणी भेट द्यायला आलो, दर्शन घ्यायला आलो. धन्यवाद.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.